ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या महाराष्ट्रात राजकारण केलं जातं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आठवला तरी सुद्धा आमचे रोम रोम पुलकित होतात, आमचा ऊर अभिमानानं भरून येतो, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यामध्ये असा अक्षम्य भ्रष्टाचार व्हावा की बाजूला असलेला सिंधुदुर्ग साडेतीनशे वर्ष लाटा झेलत असताना अवघ्या काही महिन्यामध्ये पुतळा हा कोसळावा आणि तोही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळावा. आणि मग त्यावेळी असं वाटतं ही केवळ चूक नाही, हा अपराध आहे, हे पाप आहे आणि याला माफी नाही म्हणजे नाही. आणि याच परिसरातला खरं तर मालवणचे सुपुत्र होते स्वर्गीय मच्छिंद्र कांबळी साहेब, ज्यांनी खरं तर आपली मालवणी भाषा साता समुद्रापार नेली. ही साता समुद्रापार मालवणी भाषा नेत असताना आजही मैलाचा दगड रंगभूमीवर ठरतं ते वस्त्र हरण ठरतं. आणि त्यामुळे ज्या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा भ्रष्टाचार केला, अशा एक फूल दोन हाफ सरकारचं वस्त्रहरण केल्याशिवाय या निवडणुकीत गप्प बसू नका, एवढीच तुम्हाला कळकळीची सांगणं आहे.